अहो, मुंगीलाल, माझ्यासारख्या गरिबांची परिस्थिती कधी बदलणार आहे?
गोप्या ला आला सरपंच चा राग.
आमच्या गल्लीत पाणी नाही, आम्हाला कपडे धुवायला सुद्धा पाणी नाही.
पहा मग पुढे काय झालं.
चार दिवस झाले आंघोळ नाही केली.
अरे त्या मोटर घोटाळा होता म्हणून पाणी नाही आलं. ते राहू दे, चल बरं आपल्या शेतात खत पांगवायचं, चल लवकर.
नाही नाही, कामाच्या वेळेस बरोबर आम्ही आठवतो. अहो इथं चार महिने झाले मला हांड्याने दोन किलोमीटर पाणी आणावं लागते. ते खत पागवायला तुम्ही आब्याला नाही ना, मी बरोबर आठवलं तुम्हाला.
अरे तापू नको एवढा, जरा गार व्हाय, डबल हाजरी देतो पण चाल गाड्या तू आता.
पैशाला भाळणारे आम्ही नाही, मी तर येऊ शकत नाही. डबल द्या नाही ट्रिपल हजेरी द्या.
असं म्हणतो मग मी बी पाहत होतोय नळाला कस काय पाणी येतं कुणी कोण.
अहो पाणी येतं कसं काय बघा, म्हणजे पुढच्या पंचवार्षिकला आम्ही पण बघतो तुम्ही सरपंच कस काय होता. अरे आप्पाच रोजच झालेत, कुठं पिऊन पडलेत काय माहिती. काय काम धंदा करीन आणि काहीच नाही. मला शाळा पाण्याला जाऊन द्यायना.
एक बोलू का सरपंच, तुम्ही पूर्ण बधीर आहेत, माफ करा तुम्हाला वाईट वाटल, पण आहे ना तोंडावर बोलणारीच गोष्ट होती. या बधिरात काय चाललं?
अय सरपंच, आपल्या गावात दारूबंदी होणार आहे का नाही?
दारूबंदी गावात? अरे एक सुद्धा दारूचा धंदा नाही गावात, सगळ्या गावाच्या बाहेर आहेत धंदे. पेरा रिंकाला झक माराय तिकडे जावा.
उद्या जर आप्पाचं काही बरं वाईट झालं तर याला जबाबदार फक्त ग्रामपंचायत आणि सरपंच असेल.
आमचा काय संबंध आहे याच्यात?
मग कोणाचा संबंध आहे? म्हणजे चार चार वेळा तुम्हीच सरपंच व्हायचं, आम्ही भिकाऱ्याने तुमच्या मागे हिंडायचं का? मी सरपंच असतो तर गावात दारूचं दुकान दिसून दिलं नसतं.
ए तुम्ही तुमचा तिकडे गोंधळ घाला, मी तो दारूवाला पण आज आणतो आणि मी आज जाणार सरपंच केस करायला. बघा तू काय करता तुम्ही पण मला. आणि त्याच्यात ही गाडी चालू आहे ना, एसटीने जाईन पण आज केसच करून येईन, नाही तर त्याला तरी आणून येतो.
अय बाबा
तुम्हाला पण कळेन या नावाचा जरा येतो.
चालकतोय मनासारखा आता.
ए गप.